हे बटाटे आता मी शिजवून घेतलेले आहेत, आता सोलून घेते. मिरची, लसूण, आलं हे मिक्सरला वाटून घेते. आज आपण करणार आहोत बटाटे वडा. तर हे मी बटाटे शिजवून घेतले होते, आता हे सोलून घेतलेले आहेत बटाटे. हे जवळजवळ अर्धा किलोला जास्तच आहेत बटाटे. आता हे आपण हाताने असे करून घेऊया. असे तुकडे तुकडे त्याचे राहिले पाहिजे, पुरे मॅश करायचे नाहीत. हातानेच असे तुकडे करून घेऊ, असे अर्धवट दिसले पाहिजेत. पुन्हा सगळं मिक्स करताना होईलच बारीक. आता हे मोठे मोठे दिसत असले तरी. आता हे आपल्या आपण असे कुस्करून घेतलेले आहेत बटाटे, हे हातानंच कुस्करून कुस्करून घ्यायचे. हे बटाटे आपले सगळे कुस्करून झालेले आहेत. आपण आता मसाले घालूया. आपण ही मिरची वाटून घेतलेली आहे, मिरची, आलं, लसूण आपल्याला किती तिखट हवंय त्याप्रमाणे घालायची. जरा तिखटच चांगला लागतो बटाटे वडा. ही तिखट मिरची आहे ना, म्हणून एवढी ठीक आहे. हल्दी पावडर, मीठ घालूया. आपण ही बटाट्याची भाजी परतणार नाहीये, आपण ह्याच्यातच सगळं मिक्स करणार आहोत. भरपूर कोथिंबीर आणि थोडंसं लिंबू पिळूया. दुसरे जास्त मसाले काय घालायचे नाही. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. हे कढीपत्ता राहिला होता घालायचा, तो आपण कढीपत्ता असे हाताने तोडून घालायचा किंवा चिरून घातला बारीक तरी चालेल. कढीपत्त्याचा वास चांगला भाजीला लागतो. तुम्ही धनेसुद्धा बारीक थोडेसे ओबडधोबड करून टाकले तरी चालतात. सगळीकडे ह्याचं मिरचीचा ठेचा, मीठ सगळ्या भाजीला लागलं पाहिजे. हे काही परतायची गरज नाही आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही राई घालून, तेल घालून कढईमध्ये परतू शकता, पण तुम्ही गाडीवर बघत असाल हे अशीच बनवतात वडे. आता हे आपलं सगळं मिक्स झालेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला किती लहान मोठा हवा आहे वडा त्याप्रमाणे आपण असा गोळे करून घ्यायचे. गोल आकार द्या किंवा मग असा असा चपटा आकार दिला तरी चालतो असा.
आता मी असे गोळे सगळे करून घेते. बघा, मी हे सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण पीठ तयार करूया. आता आपण बटाटे वड्यासाठी पीठ तयार करूया. हे डाळीचं पीठ घेते मी, हे चाळून घेतलेलं आहे, चाळून घ्यायचं पीठ. त्याच्यामध्ये मीठ घालूया, थोडासा ओवा घालूया. मस्त बाहेर पाऊस पडतोय, गरमागरम बटाटे वड्या खायचा एक आनंदच असतो पावसाळ्यामध्ये. ओवा घातलेला आहे, मीठ घातलेले आहे, बाकी आता याच्यात काही घालायचं नाहीये. आता हे थोडं थोडं पाणी घालून मिक्स करूया. जास्त पातळ करायचं नाही आपल्याला. सगळ्या यातल्या गाठी मोडून गेल्या पाहिजेत. हळद घालायची नाही याच्यामध्ये, नाही तर काय तो वड्याला काळपट कलर येतो, जरा लालसर किंवा काळपट कलर येतो, म्हणून हळद मी घालत नाहीये. जास्त घट्ट नाही आणि एकदम पातळ पण ठेवायचं नाही पीठ. जास्त घट्ट ठेवलं तर काय होईल, त्याचे कवर असतो वड्याचा तो जाडसर होतो, म्हणून जास्त घट्ट ठेवायचं नाही, सम मिडियम ठेवायचं. आणि जेव्हा करायचं आहे आपल्याला तेव्हा सोडा घालायचा, सोडा आधीच घालून ठेवायचा नाही. आता हे आपलं पीठ तयार आहे. थोडंसं तेल घालूया. आता करायच्या वेळेस मी सोडा घालणार आहे थोडासा चिमूटभर. पीठ उरल्यानंतर काय करायचं, हे उरलेलं पीठ आपण असं टाकून घ्यायचं आणि तळून घेतल्यानंतर याची चटणी बनवायची. एकदम खरपूस कडक तळून घ्यायचं हे. हे बघा, हे असं तळून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर आपण त्याची चटणी बनवणार आहोत. जी गाड्यावर बाहेर मिळते ना तशी चटणी बनते. तळलेला चुरा घेतलेला आहे, एक चमचा तिखट, मीठ, मीठ थोडंच घालायचं, पिठामध्ये मीठ असतं ना, आणि लसूण. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊ.
माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.